आई जी, वांगे आलूची भाजी बनवतो ना की आता? लय दिवस झाले वांगे आलूची भाजी खाल्ली नाही. मस्त वांगे आणले मी ना हिरवे हिरवे. हा, आपल्या रोशन आणले होते तर. हा, रोशनच्या दुकानातून. आलू तर घरीच आहे. मस्त बनवतो ना, बनवू का, खान का?
बनव ना हो बाई, आवडते तुले तर बनवत जा, एवढं काय आहे त्याच्यात? बनवायचं, तुले आवडते ते बनवायचं. असं काही नाही मलेच आवडलं पाहिजे बा म्हणून. मले आवडते आलू वांग्याची भाजी. हा, ते सासराही खाते, सूरजही खाते. वरण मांडजो थोडसा, वरण भात कुकर मांडून दे आणि आलू वांग्याची भाजी बनवून घे मग थोडीशी.
हो हो. आणि तुम्ही ते डाळ टाकली ना जी भिजू? हा, हरभऱ्याची डाळ दिसते ना मला वाट्यात भिजू, ते कायच्यासाठी टाकली?
अमाय बाई, पाय व, पाय व रोशनी. आ, सकाळीच मी ना डाळ भिजू टाकली व ते हरभऱ्याची. आ, मी म्हणलं ते पोट्ट म्हणे सूरज, आई म्हणे मस्त भजे बनवजो म्हणे, तर बेसन काही होतं नाही बाई घरी, तर डाळीचे मस्त होते म्हटलं बेसनापेक्षा. आ, म्हणून मी म्हटलं जाऊ दे भिजू टाका, संध्याकाळी मस्त हे बनवा म्हटलं. आ, मस्त काय म्हणते त्याले, हे आपले भजे. पाय व, विसरूनच गेली बाई, भुलूनच गेली व मी व. आ.
मग कर ना तर मग काय होते, जास्त वेळ तर झालाच नाही, 6:30 वाजले. अजून माझ्या स्वयंपाक इथं व्हायचाच आहे. करून घे ना, मलाही आवडते की भजे. हा, बाबाही खात असेल ना आपले?
हो हो, खाते खाते खाते. ते सासरा गिसरा खाते, खात नाही तर काय? त्याले तर उलटे आवडते. अहो, भिजलेल्या डाळीचे भजे एवढे मस्त होते ना रोशने. हा, भले खास होते. आज मी भजे बनवतो, तू बनव, कुकर मांड आणि आलू वांग्याची भाजी बनव आणि पोळ्या बनव. हा, मी ते का नाही ते मिक्सरमधून काढून घेतो थोडंसं. हा, त्याले झरा लागन ना थोडंसं, दोन तीन पाण्यानं धुवून त्याले झरू द्या लागन ना चाळणीत टाकून. हा, धुवून घे, नाही तर चाळणीत टाक आणि धुवून घे आणि चाळणीत ठेवू थोडंसं पाणी झरेपर्यंत. येतो मग तिकडून मी.
आता कुठं चालले आई तुम्ही 6:30 वाजता? आता कुठं चालले एवढ्या वेळेस? आ?
काय चालली कुठं नाही व, अंगण झाडतो ना बिचारे. आ, अंगण नाही झाडू का? आ, पाऊस आहे एवढा, तर आता थोडसा उघडला, थोडस झाडझूड माडझूड करतो ना तिकडलं. हा, बरं वाटते थोडस. मार रग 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 झालं ना तेवालं. आ, मार पाला पाचोळ्या उडला उडला सर्व अंगणात. आ, कमी दिसते का ते? इड इचुकाटा येते मग तसं. थोडस तिकडलं साफसूफ करून घेतो आणि येतो तैवरी. तू डाय धुई धुई ते आणि ठेवून दे चाळणीत, येतो ना मी.
बरं बरं, मी कुकर गिकर मांडून देतो, आलू वांगी चिरतो, डाये बी धुई धाय करून तिथं गाडू ठेवतो, आपल्या गाडून ठेवतो चाळणीत झोराले. पण आई, मी काय म्हणलं, तुम्ही तिकडं आता अंगणच झाडून राहिले तर थोडस बबिता मावशीच्या घरी जा जा. आ?
काहून? तुले कोणतं काम पडलं हो बबिता मावशी सोबत?
मला काही काम नाही पडलं, रोशननं नेलं होतं स्माइलीले, त्यानं लावला आता दुकान. तर बबिता मावशीच्या घरी का नाही हाय स्माइली, तर तिला घेऊन ये जा. आता का नाही आभाळ आलं अजून, हा अजून अटकून जाईन मग तिकडंच पाण्या पावसाचं कोण जाईन तिला आणाले? हा छत्री घेऊनच जा लागन. म्हणून म्हटलं आबाय लय आहे, ओली गिली झाली ते तर अजून सर्दी ताप गवचत पहिलेच बरं नाही राहत तिची तब्येत, तर म्हणून म्हटलं पाणी याच्या पहिले पहिले घेऊन या बा आणि मग झाड आणणं.
अहो तर तुला किती वेळा म्हटलं व, पाण्या पावसाचं बाहेर पाठवत नको जाऊ लेकराले. हा तू धरताना घेऊनच जाऊ देत, धरताना घेऊनच जाऊ देत.
हाय माझ्या भावाला घेऊन नको जाऊ म्हणते. आता रोशन आला घ्याले, आ त्याले गमत नाही, कॉलेज मधून आला, आ तिले पाहिल्याशिवाय त्याले बरं वाटत नाही, जे घेते खेळाले. घरी नेलं होतं मग त्याले दुकान लावायचं होतं तर सोबतच नेलतं मग आईनं. आज मग बबिता काकून हिसकून घेतलं, मग दे म्हणे माझ्या घरी खेलन म्हणे थोडीशी, नाही तर आणून देत होती आई माईवाली इथंच घरी. रोशन जवळ नाही पाठवत जाऊ का गड्या मी? हा त्याला आठवण येते, येते बिचारा घ्याले. हा बाई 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 करून आता लहान आहे म्हणून येते लाड त्याले. आईले बी आई पाठवते, जारे घेऊन ये स्माइली रे, जारे घेऊन ये स्माइली रे. त्याले कसं मनाई करू मी? हा असंही नाही ना का ते असे तसे पाहते बा म्हणून पाण्यात काही आणून थोडी देते घरी. तिकडं गेल्यावर तिले खाऊ घालते, पिऊ घालते, हा खेळवते चांगली, किती मस्त राहते तिकडं. म्हणते पाठवत नको जात जाऊ.
काय झालं हो रोशनी, काय बडबड बडबड करू राहिली तू? हा त्या भावाले म्हणलं म्हणून, अहो नेऊ नको म्हणलं न, असं नाही म्हणलं बिचारे मी नेऊ नको म्हणून. त्याचाही अधिकार होय, त्याची नात नाही होय का? पोरीची पोरगी होय ना ते. हा अहो पण पाण्या पावसाचं थोडंसं कसं असं लेकरू बिमार पडत म्हणून नाही का पटकन फोन करायचा. पाण्याचं असं दिसलं तर ना घेऊन यायला लावायचं. आता ते पोरगी तर आहे बाई त्या घरी, काय नाव आहे तिचं, सनम सनम म्हणते ते सनम. हा तिच्या हातानं बोलवायचं, ते आईले आणून द्या लावायचं.
आणून देणार होती आई, आणून देणार होती, पण बबिता मावशीनं नाही का जबरदस्तीने घेतलं, तर मग त्याला नाही नाही म्हणता येत ना. त्या नाही म्हणन का मला दिलं नाही, मग तुमच्या जवळच सांगत आल्या असत्या आणि तुम्ही मग अजून मलेच बोलल्या असत्या मग.
बरं बापा जाऊ दे, घेऊन येतो मी, जाऊ दे. जाय तू मांड कुकर मांड, ते पोट्टीले भूक गीक लागली असेल तिले देत जाई वा लवकर. आता खायला लागली ते पोरगी तर वरण भात थोडसा लाव बरं कुकर, मी घेऊन येतो तिले, अंगण मागणं झाडतो आणि मग तिले वरण भात चारतो. जा लावतोय वरी कुकर लावून घे, लवकर झाला पाहिजे जा.
हो लावतो लावतो.
काय झालं वहिनी, डॉक्टर सोबत बोलले ना तुम्ही मग आणि बोलताना दिसले ना, काय झालं काय म्हणते?
काही नाही, त्यानं असं काही म्हणलं गिनलं नाही मेहंदीसाठी की लावली तर चालते म्हणे, पण आता पाण्या पावसाचं हे आहे त्याच्यामुळे नकाच लावू म्हणे. मग असं काही नाही, काही नाही होत म्हणे मेहंदी गिंदी लावली तर, एवढं काही नाही म्हणे. पण आता हे पाऊस पाऊस चालू आहे ना, तर मीच म्हटलं जाऊ द्या, नंतर लावीन अजून ऊन गिन पडल्यावर मस्त. जाऊ द्या.
मग मी राहणार नाही बरं, मी जाईन तर मग कोण लावून दे? हा तुम्हाला <laughs> आता 2-4 दिवस आहे मी. हा हो जी, मग माझ्या भावाले मागन का लावू? हा सागर दादाले, सागर दादा देते मग चोपडून चांगला तुमच्या डोक्याले. <laughs> त्याले तर अशा गोष्टी बिलकुल जमतच नाही. हा, त्याला आवडतही नाही ते लावणं. आम्हाला तर किती बोलत जाई, लिपस्टिक लावली का, केस कल्ले काढले का, बस. हा, आमचे धरून केसच ओढत जाई तो. हा, तुम्हाला बरं राहू देते बा, तुम्हाला काहीच नाही म्हणत दादा.
तेवढ्यानं गिवड्यानं बरं आहे, मला काही म्हणत गिनत नाही म्हणा, काही राहिले गेले, काही घाला, काही हे करा, काही तेवढं हे नाही आहे. <laughs> तुम्हाला म्हणत असन दोघी बहिणीले, मला नाही म्हणत काही. मी तर घालतो सर्वच, मला तर काहीच नाही म्हणत. लिपस्टिकही लावतो, सर्वच लावतो. हा, आणि जाऊ द्या मग आता, नाहीच लावत मग आता मेहंदी, जाऊ द्या, लावतच नाही आता.
काय करून राहिली हो बाई हो? स्वयंपाकाचा वेळ झाला ना. हा, आज बरी आली बाई बाहेर, नाही तर येतच नाही. हा, हे राणी. नाही नाही बाई, वहिनीले म्हटलं आज स्वयंपाक बनवू लागतो बा मी, कायची भाजी बनवते न कायची नाही तर.
आजी श्वेताताई, तुमच्या भावानं नाही का सागरजीनं पनीर आणलं, पनीर. म्हणे पनीरची भाजी बनव म्हणे, तर बनवतो बा म्हटलं. तुम्हाला बनवता येते का चांगली? तशी तर मला येते म्हणा, एवढं काही नाही. बनवता येत असेल तर बनवा तुम्ही, मी लगेच पोळ्या भात बनवून घेतो. हा.
येते, येते मला वहिनी, येते, सगळंच येते मला. पण बनवायचं काही हे नाही. मला आईनं सर्व शिकवलं, एवढं काही नाही. फक्त मी बनवत नव्हती अंगणीनं. हे कॉलेजच्यानं नाही का जी, अभ्यासानं बनव नाही मी, नाही तर मला येते की ते आईनं सर्व शिकवलं मला बनवायचं. मग नाही तर काय, शिकवीन नाही तर काय वा. हा, मला दोन्ही पोरीला आलं पाहिजे सर्व. तिला येते, संधीले. संधी बरी आहे स्वयंपाकात, फक्त ते पोट्टी मुजरच मोठी आहे आणि ऐकत नाही काही नाही आणि करत नाही अंगणीनं स्वयंपाक, नाही तर तिला सारच येते. हा, संधीले, संधी करते मस्त. मग लेकराचा पोरीचा गुणच राहते, स्वयंपाक करणं आलंच पाहिजे चांगला. मग आम्ही तर तुमच्यापेक्षा लहान लहान होतो तर कसं मस्त स्वयंपाक करो. आता तर तुमच्या वेळेस गॅस आला बापा, गॅसा. आमच्या वेळेस तर चुलीवरच करा लागे स्वयंपाक. ना आताच्या पोरी पा, गॅस आहे, सर्व आहे, मिक्सर आहे. आ, काय म्हणते त्याले, मिक्सर ते. आ, नाही मसाला कांडा लागत, नाही काही कांडा लागत, सर्व आहे तर आहे तसं आहे बाई. आ, तरी त्रास येते बाप्पा. आ, आताच्या पोरीले बाप्पा, आमच्यासारखे तर बस, आम्ही तर नाही म्हणताच ये नाही आम्हाला. आ, हवस म्हणा लागे, येऊ का नाही येऊ, हवस. आणि तुम्हाला येते तरी हो नाही म्हणत. आ, करू का नको, करू का नको, करू का नको, जसं काय अंगच झिजन खरं तुमचं. आ, अशासारखे करता. काय बाई, तुही भांगड कट्टा लावली अजून, भांगड कट्टा लावाले. आ, तुला काही टोमणे मारल्याशिवाय ना, बोलल्याशिवाय ना, रागानं हे केल्याशिवाय काय भूक जात नाही वाटते तुही, नाही भाकर जात नाही तुले. आ, कवाय पाहिलं तर निसतं तेडीच बोलत, कवाय पाहिलं तर निसतं उलटीच बोलत.
यायनं मलेच टोमणे मारले. हा, पोरीले तर मारूच शकणार नाही. मलेच टोमणे मारले, माया पोरीले सारं शिकवलं म्हणते. हा, आणि म्हणजे मलेच होय मग. हां, बरोबर आहे, मलेच होय, मलेच होय. काय बोलावं आता यायले?
काय बरं, तू तिकडं जाय, बस बरं, शांत बस, तिकडं जाय. आम्ही करतो, वहिनी न मी करतो. जा जा, बस तू जा तिकडं. लसण मसण निवडशील तर निवड, जा बस तिकडं, इथं नको येऊ. मस्त बापा, दे लसण गिसण आणून दे. हा, अद्रक लसण सांबार गिंबार दे आणून, तोडताड करतो. त्यानं आणला खरं ना पोट्ट्यानं भाजीपाला आणला ना, आण इकडं, निवडाले निवडून घेतो. करत बसा काय करता ना काय नाही तुम्ही तर करा करा दे. थोडासा बोललं का या पोट्टीले हेच येते. आ, कशीच पोट्टी आहे का बापा हे? वहिनी, तुम्ही आईकडे लक्ष नका देत जाऊ. आईले ना पहिलेपासून अशी बोलायची सवय आहे. बाबा सांगे ना आम्हाला, आ बाई म्हणे आम्ही होय म्हणून हिच्यासोबत काढले म्हणे दिवस, दुसऱ्या ठिकाणी जर असती ना म्हणे तुझी माय तर नांदलीच नसती म्हणे, एवढी तुफान आहे म्हणे तुझी आई. आणि हायच पण आई नाही का बोलायला थोडीशी अवघडच आहे आईचं काम. मग बाबाचा स्वभाव माहीत आहे ना तुम्हाला. जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ. म्हातारी माणूस सोडून द्यायचं. म्हातारी म्हातारी बाई आहे बा, म्हातारा माणूस आहे बा, सोडून द्यायचं, लक्ष नाही द्यायचं.
लय इग्नोर करतो जी श्वेताताई, तुम्हाला वाईट वाटन तुमची आई होई तर, पण नाही का मी नाही का लय म्हणजे कसं बोलणं नाही का लय टाळतो, पण नाही का कधी कधी मनाले लागन अशा बोलते जी आई मले. आ सांगा बरं, माय बी मन होय ना, मले वाटत असन ना बेकार.
वाटते गिटते म्हणा, जाऊ द्या आता त्या सोडून द्या. मग पनीर गिनीर तळू तुडू करतो मी तैवरी. द्या कणिक मणिक भिजवायची आहे का तर भिजून देतो. चला या स्वयंपाक करून घेऊ. मग दादाई मग कधी भूक लागली म्हणजे मग झालं का झालं का करते 10 वेळा मग स्वयंपाक रूममध्ये येते. चला.
अरे घुबड तोंडे, तुला म्हटलं ना त्या रमशासोबत बोलायचं नाही म्हणून, काऊन बोलत असतो तू त्या रमशासोबत? हा, तो एक नंबरचा बदमाश माणूस आहे, त्याच्यासोबत बोलायचं बोलायचं तुला सांगतो मी. हा पेनाटीन चांगली धरून मी लक्षात ठेवा तू बरं दिसली दिसली त्याच्यासोबत बोलताना तर.
अव तर मी काय जाणून बुजून बोलली त्याच्यासोबत? जाणून बुजून बोललाले. बाबूला घेऊन येऊन राहिली होती, शाळेचा ऑटो आला होता त्याच्या, तर त्याला घेऊन या घ्यायला गेली होती बस स्टॉपवर. तर तो आला तिकडून वहिनी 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 करत, तर मी पाहिलं वळून तर तो दिसला रमेश भाऊ. तर मी म्हटलं काय जी काय म्हणता? तर म्हणते तुमच्या पोराला माझ्या ऑटोत पाठवत जा म्हणते. हा तर मी म्हटलं मला नका विचारू बा तुम्ही, म्हटलं त्याच्याच पप्पाला विचारा. तर म्हणते नाही तुम्ही विचारलं होतं ना म्हणते मला ऑटोसाठी, तर तेव्हा मी ना तुम्हाला नाही म्हणलं म्हणते, कारण की पोरं जास्त झालते म्हणते, तर म्हणून नाही म्हणलं म्हणते. आता पोरं दोन कमी झाले तर तुमच्या पोराला पाठवत असेल तर पाठवा म्हणते. त्याच्यासाठी बोलला तो माझ्यासोबत, नाही तर काय बोलत होता तो माझ्यासोबत.
अहो तर चुकलेल्या तोंडाचे, हा तुला किती वेळा सांगितलं त्याच्यासोबत बोलत नको जातो म्हणून. हा बस असते त्याच्यासोबत बोलून राहिली, धडाचा हाय नाही नुसतं तोंडाकडे पाहते पोरीच्या, हा बाहेरच्या तोंडाकडे पाहिले. हा त्याच्यासोबत बोलत नको जातो म्हटलं. आता का तू याच्यानंतर दिसली नाही पाहिजे मला.
ते नाही आहे कोणासोबत बोलायचं शौक तुमच्यासारखा. हा तुम्हाला सांगतो मी, हा रुद्राचे बाबा, मी ना इज्जतदार बाई आहे, मला ना असं पटणार नाही. हा तुम्हाला सांगतो हे बिलकुल पटणार नाही तुमचं मला. हा एकाच्या हातात माझ्यावाला जीवन बरबाद झालं ना, तर आता त्याच्याच हातात बरबाद आहे माझ्यावाला. 17 बायची मला सवय नाही तुमच्यासारखी, तुम्हाला सवय असत. हा चाललं हो उस आले, तुम्हाला सवय आहे, मला सवय नाही आहे. सांगू राहिले मोठे तर आता याच्यात आता बोलले तर बोलले, याच्यानंतर मध्ये असं पापीला बोलायचं नाही. हा सांगतो तुम्हाला मी आता.
काय मी तुला बाकी कोणासोबत बोलायला मनाई केली का? हा तू एवढ्या माणसासोबत बोलतो, मी कधी म्हणलं तुला त्याच्यासोबत बोलायला? काऊन म्हणलं मी तुले? तो माणूस बरोबर नाही आहे रमशा, रमशा बरोबर नाही आहे तो. हा म्हणून म्हटलं मी तू तो बोलते काय पाहते कुणीकड, हा त्याच्यासोबत बोलत नको जातो म्हटलं मी. तू माझ्यावरच वर चढून राहिली अजून.
त्याचं पाप धर्म त्याच्याजवळ ठेवा, मला काय घेणं चाललं त्याचं वाला. तो कोण आहे नजरेनं पाहो, त्याचं ते पाप बसन. मी नाही आहो ना तशी. तुम्हाला तुमच्या बायकोवर भरोसा नाही का? हा तुमची बायको तुम्हाला माहित नाही का कशी आहे आणि कशी नाही तर?
अय, अहो, इकडे ते ऐक तर माझी गोष्ट. छाये अय छाये,
ते लाव तुमच्या त्या गोष्टीले आणि तुम्ही जा वरून उडत. काही बोलते बाया, काही बोलाले. हा इथं त्याच्यासोबत काऊन बोलली? हा मला काय घेणं चाललं, तो कसा आहे असो ना. हा आता माझ्यासोबत दोन शब्द बोलल्यावर मी बोलणार नाही का? ते हु करू अशी जाणार आहे का? लोक काय म्हणणार मला?
अहो ऐक तसंही मायवाला चालली तशीच इकडे इकडे वा. अय छाया जाऊ नको.
गरज नाही मला तुमच्यासोबत बोलायची. अगोदर तुमच्यासारखे काम नाही आहे मला. कसं स्वयंपाक एवढा मोठा पडलेला मला बनवा लागते. संध्याकाळी कोण नाही येणार आहे मला करू लागाले. तुम्ही येऊन राहिले का करू लागले का तुमची बाई येते? सर मला निपटावं लागते.
चप मा बिन तर इकडे सरका म्हणा, हे उलटी मायावरच फिरते लेकाची.
तुझे कोणतं काम पडलं एवढ्या अर्जंट मध्ये मला बोलावलं तू ना? हा, काय झालं? हा मेसेज केला म्हणजे आत्ताच ये, आत्ताच ये. हा, कोणतं काम पडलं तुले? दुकानात कोणीच नाही. बबिता मावशीले तिथं थांबा म्हटलं. हा लगेच येतो म्हटलं मी, थोडंसं काम आहे म्हटलं मला. त्या म्हणे लवकर ये म्हणे. सांग मला पटकन सांग काय झालं तर, लवकर सांग मला जायचं आहे.
अरे तर आईच्या मी तुला मेसेज केला.
तू आई म्हणे मला मेसेज कर म्हणून.
पागल आहे का तू? मी काय म्हणून तुला मेसेज कर म्हणून? <laughs> काही पण आपलं लावते. अरे 1500 रुपये दिले नाही का मग तुले? तर आई विचारे मला, तुला लाडकी बहिणीचे पैसे भेटले होते ना म्हणते, तर त्यातले 1000 रुपये दे म्हणे, मला काम आहे म्हणे. मी म्हटलं कोणतं काम आहे? तर भिशी भरायची आहे म्हणे, माझ्याजवळ पैसे नाही म्हणे, आणि भिशी लागली म्हणे कोणाची होई तर तिला पैसे द्यायचे आहे म्हणे. 2 दिवस थांब म्हणलं म्हणे तिले, तर तिला अर्जंट आहे म्हणे, तर दे म्हणे तुझ्याजवळचे, मग मी तुला देऊन देईन म्हणे आई. तर मी आता काय सांगू तुला दिल्यावर माझ्याजवळ आहेच नाही ना पैसे, तर मला दे म्हटलं 1000 रुपये, आईले देऊन देतो, नाही तर आईले शक्य. आणि मग मी काय सांगू आईले, माझ्याजवळ आहे नाही म्हणू का, तुले दिले म्हणू का?
असं, असं. मग पहिलेच सांगा लागत होते ना मेसेज मध्ये 1000 रुपये पाहिजे बा म्हणून, सोबत घेऊन नसता आलो का मी?
आहे नाही का तुझ्याजवळ आता?
हे माझ्याजवळ पण तेवढे नाही आहे, 400-500 रुपये बरं आईजवळ ठेवलेले आहे मी न ठेवाले. फोन पे मारू का ते याच्यावर फोन पे?
फोन पे कसं देऊ मी तिले? त्या आईले आईले समजते का फोन पे?
बरोबर, तू ये थोडीशी अर्ध्या एक तासानं दुकानावर, मी तरी आईकडून घेऊन येतो. जाय तू ये.
ठीक आहे ठीक आहे. आणि तू पैसे तयार ठेव पण हा, तसंही मला भाजीपाला घ्यायला यास लागून राहिलं. हां तर ठीक आहे मग ठेव, मग मागून ठेव, मग मला पाहिजेच पैसे.
अर्ध्या एक तासाने ये, अर्ध्या एक तासाने नाही तर लगेचच येशील. अर्ध्या एक तासाने ये, गाडीवर गिराईक आहे तर थोडासा वेळ लागेल मला.
हो ना बाजार तोंड्या येतो ना, अर्ध्या तासान काही एका घंट्याने येतो लागेल, पण देजो मला अंगोनीनं.
हो ये.